नमस्कार मंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. त्या स्टोरीचं नाव आहे लिलीज बर्थडे. ही स्टोरी सिम्पल प्रेझेंट टेन्सनी बनलेली आहे, म्हणजे साधा वर्तमान काळाने ही स्टोरी बनलेली आहे. आता स्टोरीतून इंग्रजीचा अभ्यास कसा करायचा? सर्वात प्रथम मराठीतून पॅरेग्राफ लिहा. नंतर त्यामध्ये मी सांगितलेलं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं स्ट्रक्चर वापरून त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करा. सिम्पल प्रेझेंट टेन्सची वाक्य कशी बनवायची ते स्ट्रक्चर मी अगोदरच शिकवलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. जर स्पेलिंग येत नसेल तर पहिले स्पेलिंग पाठांतर करा, नंतर मग त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करा. अशा प्रकारे तुम्हाला वाक्य बनवता आले की तुम्हाला इंग्लिश सहजपणे बोलता येईल. तर व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आज लिलीचा वाढदिवस आहे. Today is Lily's birthday. Today is Lily's birthday. ती खूप खुश आहे. She is very happy. She is very happy. Happy म्हणजे आनंदी. तिची आई तिच्यासाठी केक बनवते. Her mother makes a cake for her. Cake for her म्हणजे तिच्यासाठी, मेक्स अ केक म्हणजे केक बनवते. Her mother makes a cake for her म्हणजे तिची आई तिच्यासाठी केक बनवते. ती किचनमध्ये जाते. She goes into the kitchen. She goes into the kitchen. ती एक बाऊल घेते आणि त्यात मैदा, दळलेली साखर, दूध, लोणी, चिमूटभर मीठ आणि कोको पावडर घेते. She takes a bowl and adds flour, grinded sugar, milk, butter, pinch of salt and cocoa powder in it. She takes a bowl म्हणजे ती एक बाऊल घेते. अँड ॲड्स फ्लोअर, फ्लोअर म्हणजे पीठ, ग्राइंडेड शुगर म्हणजे दळलेली साखर, मिल्क म्हणजे दूध, बटर म्हणजे लोणी, पिंच ऑफ सॉल्ट म्हणजे चिमूटभर मीठ and cocoa powder in it म्हणजे त्यामध्ये घालते.
ती सर्व साहित्य खूप चांगले मिसळते. She mixes all ingredients very well. She mixes all ingredients very well. Ingredients म्हणजे सामुग्री. She mixes all ingredients very well म्हणजे ते सर्व साहित्य खूप चांगले मिसळते. आई 45 मिनिटं केक ओव्हनमध्ये ठेवते. Mother puts the cake in the oven for 45 minutes. Mother puts the cake in the oven for 45 minutes. For 45 minutes म्हणजे 45 मिनिटाकरता. इन the oven म्हणजे ओव्हनमध्ये. पुट the cake म्हणजे केक ठेवते. Mother put the cake in the oven for 45 minutes. आई 45 मिनिटाकरिता ओव्हनमध्ये केक ठेवते. लिली आईला मदत करते. Lily helps her. Lily helps her. Help म्हणजे मदत करणे. दोघेही खूप मजा करतात. They both have a lot of fun. They both have a lot of fun. Lot of fun म्हणजे खूप मजा. They both म्हणजे त्या दोघी. They both have a lot of fun म्हणजे त्या दोघी खूप मजा करतात. थोड्या वेळाने केक तयार होतो. After some time the cake is ready. After some time the cake is ready. After some time म्हणजे काही वेळेनंतर किंवा थोड्या वेळानंतर. The cake is ready म्हणजे केक तयार होतो. रेडी म्हणजे तयार होणे. लिलीची आई केकसाठी चॉकलेट आयसिंग बनवते. Her mother makes chocolate icing for the cake. Her mother makes chocolate icing for the cake. तिची आई केककरिता चॉकलेट आयसिंग बनवते. फॉर the cake म्हणजे केकसाठी. Chocolate icing. Her mother makes म्हणजे तिची आई बनवते. Her mother makes chocolate icing for the cake. तिची आई केकसाठी चॉकलेट आयसिंग बनवते. तिची आई चॉकलेट आयसिंगने केक सजवते. Her mother decorated the cake with chocolate icing. Her mother decorated the cake with chocolate icing. With chocolate icing म्हणजे चॉकलेट आयसिंगने. डेकोरेटेड the cake म्हणजे केकला सजवते. Her mother decorated the cake with chocolate icing म्हणजे तिची आई चॉकलेट आयसिंगने केक सजवते. आई केकवर छोटी चेरी ठेवते. Mother puts a small cherry on the cake. Mother puts a small cherry on the cake. On the cake म्हणजे केकवर. स्मॉल चेरी म्हणजे लहान cherry. Mother puts a small cherry on the cake. Put म्हणजे ठेवणे. Mother puts a small cherry on the cake म्हणजे आई केकवर लहान चेरी ठेवते.
ती त्यावर हॅपी बर्थडे लिली असे लिहिते. She writes happy birthday Lily on it. She writes happy birthday Lily on it. On it म्हणजे त्यावर, राईट्स म्हणजे लिहिणे. She writes happy birthday Lily on it म्हणजे ती त्यावर हॅपी बर्थडे लिली असे लिहिते. लिली केक पाहते आणि आनंदी होते. Lily sees the cake and feels happy. Lily sees the cake and feels happy. See म्हणजे पाहणे, फील म्हणजे वाटणे, हॅपी म्हणजे आनंदी. Lily sees the cake and feels happy म्हणजे लिली केक पाहते आणि आनंदी होते. ती तिच्या आईला मिठी मारते. She hugs her mother. She hugs her mother. Hugs म्हणजे मिठी मारणे. She hugs her mother म्हणजे ती तिच्या आईला मिठी मारते. ती तिच्या वाढदिवसाला तिच्या मित्रांना आमंत्रित करते. She invites her friends for her birthday. She invites her friends for her birthday. For her birthday म्हणजे तिच्या वाढदिवसासाठी. हर फ्रेंड म्हणजे तिचे मित्रमैत्रिणी. इन्व्हाइट्स म्हणजे आमंत्रित करणे. She invites her friends for her birthday म्हणजे ती तिच्या बड्डेला तिच्या मित्रमैत्रिणींना आमंत्रित करते. ती वेगवेगळ्या रंगाचे फुगे आणि फुलांनी घर सजवते. She decorates the house with different colours of balloons and flowers. She decorates the house with different colours of balloons and flowers. Decorate म्हणजे सजवणे, हाऊस म्हणजे घर, डिफरंट कलर्स म्हणजे वेगवेगळे कलर, बलून म्हणजे फुगे आणि फ्लावर्स म्हणजे फुलं. She decorates the house with different colours of balloons and flowers. ती वेगवेगळ्या रंगाच्या फुग्यांनी आणि फुलांनी तिचे घर सजवते. संध्याकाळी तिचे मित्र घरी येतात. In the evening her friends come home. In the evening her friends come home. In the evening म्हणजे संध्याकाळी, हर फ्रेंड्स म्हणजे तिचे मित्र मैत्रिणी, कम म्हणजे येणे, होम म्हणजे घरी. लिली केक कापते आणि तिच्या आईला आणि मित्रांना केक खाऊ घालते. Lily cuts the cake and feeds her mother and friends the cake. Lily cuts the cake and feeds her mother and friends the cake. Lily cuts the cake म्हणजे लिली केक कापते, and feeds her mother and friends the cake म्हणजे ती तिच्या आईला आणि मित्रमैत्रिणींना केक खाऊ घालते. तिची आई तिच्या मैत्रिणींना वेफर्स, केक आणि चॉकलेट देते. Her mother gives her friends wafers, cakes and chocolates. Her mother gives her friends wafers, cakes and chocolates. Her mother म्हणजे तिची आई, गिव्ह म्हणजे देणे, हर फ्रेंड्स म्हणजे तिच्या मित्रमैत्रिणींना. Her mother gives her friends wafers, cakes and chocolates. तिची आई तिच्या मित्रमैत्रिणींना वेफर्स, केक्स आणि चॉकलेट्स देते. तिचे मित्र किंवा मैत्रिणी तिला भेटवस्तू देतात. Her friends give her gifts. Her friends give her gifts. Gifts म्हणजे भेटवस्तू. Her friends give her gifts म्हणजे तिचे फ्रेंड्स तिला गिफ्ट्स देतात. लिली भेटवस्तू पाहून खूप आनंदी आहे. Lily is very happy to see the gift. Lily is very happy to see the gift. See म्हणजे पाहणे, व्हेरी हॅपी म्हणजे अतिशय आनंदी. Lily is very happy to see the gift म्हणजे लिली गिफ्ट बघून खूप आनंदी आहे. ते वाढदिवसाच्या पार्टीचा आनंद घेतात. They enjoy the birthday party. They enjoy the birthday party. आणि गाणी गातात. And sing songs. And sing songs. Songs म्हणजे गाणी, सिंग म्हणजे गाणे, सिंग सॉंग्स म्हणजे गाणी गातात. लिलीचा वाढदिवस खूप छान साजरा होतो. Lily's birthday is celebrated very nicely. Lily's birthday is celebrated very nicely. Very nicely म्हणजे खूप छान, सेलिब्रेटेड म्हणजे साजरा होणे. Lily's birthday is celebrated very nicely म्हणजे लिलीचा बर्थडे खूप छान साजरा होतो. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.